जे आहे ते त्यांनी तशाच पडून ठेवलेल्या आहेत आपत्ती विभागात.
नाही, त्यांनी आपत्ती विभागामध्ये साडेतीनशे फाईल पडू द्यायला सांगितलेलं आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती पत्रकारांना की माझ्या ऑफिसमध्ये जा. आता कोणावर विश्वास ठेवायचा, मी त्यांना तर काही सांगू शकत नाही, तर तुम्हीच ऑफिसमध्ये जा. माझ्या ऑफिसमध्ये किती फाईल पेंडिंग आहे ते बघा. दोनशे नऊ फाईल आतापर्यंत माझ्याकडे आलेल्या होत्या मंत्रिपदाचा भार घेतल्यापासून. त्यातल्या तर माझ्याकडे मी माहितीच मागवलेली आहे. त्यातल्या जवळपास एकशे त्र्याण्णव फाईल त्या वेळेत मंत्री कधीच गेलेला आहे. सोळा फाईल पंधरा फाईल आता आहेत, त्यातल्या जवळपास तेरा चौदा फाईल त्या दोन तीन चार दिवसामध्येच माझ्याकडे आलेल्या आहेत. असं काहीतरी वायफाट बोलायचं आणि त्यांना असंच आहे, त्यांच्यावर कोणी काही बोललं की मग त्यांनी बेछूट आरोप करायचे, म्हणजे बेभान आरोप करायचे, सनसनाटी पसरवायची. मला सांगा, हायकोर्टाने विरोधात निकाल दिला, कोर्टाने दिला तर तिथला न्यायाधीश भ्रष्ट. हायकोर्टाने एक निकाल त्याच्या विरोधात गेला, मनासारखा नाही गेला तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश भ्रष्ट. सर्वोच्च न्यायालयाने काही विरोधात निकाल दिला, त्यांच्या बाजू मनासारखा दिला नाही तर ते भ्रष्ट. निवडणूक आयोग आहेत, त्यांनी काही वेगळा निकाल दिला तर ते भ्रष्ट. केंद्रामधले आमचे सर्वोच्च नेते आहेत ते सगळे भ्रष्ट. मला कळत नाही. आणि म्हणून या माणसावर कुणाचाही विश्वास त्या ठिकाणी नाही आहे. कौल फ्युल कोण आहे मला ठीक आहे, जळगावचं आहे मला माहीत आहे, मागच्या काळात मंत्री असले त्यांच्याकडे ते तिथे आस्थापनेवर होते नव्हते मला माहीत नाही, ते माझ्याकडे आले होते. पण मी म्हटलं बाबा माझ्याकडे मी गव्हर्नमेंटचा स्टॉप घेतलेला आहे, मी असं कोणाला घेत नाही, हे मागच्या काळात मी त्यांना बोललेलो आहे. आणि तुम्ही सगळे माझ्याकडे असतात, तुम्ही सांगा या माणसाला तुम्ही माझ्याकडे माझ्याकडे बघितलं आहे का, माझ्याकडे कोणत्या फाईल त्या ठिकाणी पेंडिंग आहेत. उगाच काहीतरी खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, बेछूट आरोप करायचे. आणि म्हणून यांच्यावर, यांच्या त्या मुखपत्रावर <clears throat> आता कोणाचा विश्वास राहिलेला नाही. आम्ही तर ते कधी बघतही नाही, वाचतही नाही.
भाऊ, कुठेतरी बडगुजर जे आहे ते संजय राऊतांचे निकटवर्ती होते, परंतु तेच आता साथ त्यांची सोडतायत आणि त्यामुळे अशा पद्धतीनं टार्गेट केलं जातंय का काय?
मी सांगितलंय ना, नैराश्यातून हे करतायत, कारण ते त्यांच्या जवळचे होते. आता त्यांनीच त्यांची हकालपट्टी करून टाकली, त्यांच्या आपसातले खूप मोठे वाद आहेत. आणि हेच नाही, आता बघा तुम्ही, अनेक लोक, अनेक जण, अनेक पक्षाचे प्रमुख, तिथले पदाधिकारी, नगरसेवक, हे आता त्यांना दिसेल त्यांच्या अशा वागण्या बोलण्यामुळे काय परिस्थिती त्यांच्या पक्षावर येते हे त्यांना दिसेल.
एकनाथ खडसे असे म्हणतात की संजय राऊतांकडे जर पुरावे नसतील तर मी स्वतः पुरावे देईन.
कोण?
खडसे म्हणतायत तुमच्याबद्दलचे पुरावे मी देईन.
हो, त्यांच्याकडे होते ना मागे, म्हणजे हरवलं, कुठे गायब झालं, तर ठीक आहे ना. आता ते आता मी काय म्हणू, मोसरे भाई आहेत दोघं तरी करावं ते काय त्यांना करायचंय ते, नाही का?
भाऊ, काल एकनाथ शिंदेच्या बैठकीमध्ये त्यांच्या आमदारांनी निधी वाटपावरनं अजित पवारांवरती नाराजी व्यक्त केलेली आहे. याआधीही त्यांनी नाराजी व्यक्त केली होती, पण काल स्वतः अजित पवारांनी आपल्या आमदारांच्या पुढ्यात स्पष्टीकरण दिलेलं आहे की निधी वाटपासंदर्भात देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहे यांच्या देखील सह्या असतात, एकमेव माझा त्या ठिकाणी निर्णय नसतो. तर ह्यावर आपली काय प्रतिक्रिया?
मला वाटतं या बाबतीत मला काही फार कल्पना नाहीये, पण वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे बसून हा विषय त्या ठिकाणी सुटेल असं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. दादाही म्हणाले, शिंदेसाहेब म्हणले की आम्ही देवेंद्रजीकडे बसून हे सगळं तपासून घेऊ आणि त्यानंतर मला वाटतं हा प्रश्न सुटेल.
पण या निधी वाटपामुळे कुठेतरी मिठाचा खडा युतीत पडतोय असं वारंवार दिसून येत आहे.
अजिबात कुठे मिठाचा खडा नाहीये, थोड्याफार कुरबुरी असतातच. आता तीन पक्ष एवढे मोठ्या संख्येमध्ये सगळ्यांचे आमदार आहेत, त्यामुळे थोड्याफार या कुरबुरी होणार आहे, कमी अधिक थोडंफार प्रमाणात होईल, पण त्याचंही सोक्षमोक्ष झाल्यावर मला वाटतं निराकरण होईल. आमच्यामध्ये कुठेही मिठाचा खडा नाहीये, आम्ही अगदी एक दिलाने एक मनाने या ठिकाणी काम करतोय.
पण सुधाकर बडगुजर हे खरंच भाजपमध्ये येणार आहेत का? काय सध्याची नाशिकची नेमकी परिस्थिती आणि किती लोक हे भाजपच्या संपर्कात आहेत?
किती लोक? <clears throat> मला वाटतं काल सुधाकर बडगुजर मुख्यमंत्री महोदयांना भेटले, मलाही ते आधी भेटलेले होते, आणि त्यामुळे यांच्या मनामध्ये किंतु परंतु आहे. आणि तुम्हाला सांगतो, अनेक लोक अजूनही मोठे पदाधिकारी हे या अवस्थेमध्ये आहेत, या स्थितीमध्ये आहेत की आता हा पक्ष सोडावा. नुसतं बडगुजरांचा बडगुजरांचा हा प्रश्न नाहीये, अनेक लोक आता या ठिकाणी नाराज आहेत, यांना वैतागलेले आहेत. आता मला सांगा, संजय राऊतांचं कर्तृत्व काय हो बोलण्याशिवाय? कुठलं सामाजिक कार्य करे त्यांचं तुम्ही मला सांगा, त्यांनी सांगावं, तुम्हालाही माहित आहे. फक्त सकाळी बोलणं, वाटेल तसं बेछूट बेताल वक्तव्य करणं, याशिवाय कशामध्ये त्यांचं काय, त्यांचं कर्तृत्व काय? म्हणजे ते माझ्याबद्दल एवढं बेताल बोलतात बोलतात ठीक आहे, मी तर पस्तीस वर्ष झाले मी लोकांची सेवा करतो, मी लाखो लोकांच्या आसपास शस्त्रक्रिया ऑपरेशन केले, मेडिकलचं माझं मोठं काम आहे, सगळ्याच ठिकाणी मी कुठेही काय असेल तर मी कुठेही उडी घ्यायला तयार असतो, आमचं कामच आहे ते. पण मला सांगा, संजय राऊत सांगता मला पक्ष शेटने असं केलं तसं, मग यांचं सामाजिक कार्य काय हे पण एकदा त्यांनी सांगावं ना. कोणावरही आरोप करायचे, अगदी पंतप्रधानांपासून, गृहमंत्र्यांपासून, मुख्यमंत्र्यांपासून, शिंदे साहेब, सगळ्यांवर, अजित सगळ्यांवर बेछूट आरोप करायचे. पण हे करत असताना आपण काय आहोत, आपण काय करतो आहोत हे पण त्यांनी सांगितलं पाहिजे, किंवा लोकांना तरी ते दिसलं पाहिजे, तेव्हा लोक त्याच्यावर विश्वास ठेवतील.
भाऊ,
सर, दुसरा असा प्रश्न आहे की मुंबईमध्येच पडघा हे असं गाव आहे की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देशविघातक कारवाया होताना बघायला मिळतात.
हम्म.
त्या ठिकाणी सर्वसामान्य जरी गेले तरी जीवाला धोका असू शकतो अशा गोष्टी देखील बघायला मिळालेल्या आहेत. त्या ठिकाणी कारवाई होणं अपेक्षित आहे. सरकार काय कारवाई करू शकतं?
कुठलं कुठलं कुठलं
पडघा
पडघा, भिवंडी, भिवंडी,
पडघा पडघा एक गाव आहे. पडघ्या पडघा हे गाव आहे. त्या ठिकाणी अनेक अनधिकृत कारवाई आजपर्यंत झालेल्या आहेत.
बरं, पडघा माहिती आहे मला. हो,
अनेक एजन्सी एन I असेल किंवा सेंट्रल एजन्सीने त्या ठिकाणी छापेमारी सुद्धा केलेली आहे.
भिवंडी, भिवंडीमध्ये,
त्या अनुषंगाने काही कारवाई होईल का?
एटीएसने पण कारवाई केली आहे, पण
भिवंडीमधलं
भिवंडीच्या परिसरातला
भिवंडीमध्ये
अपेक्षित कारवाई त्या ठिकाणी
हा भाग आहे,
देखील
पडघ्यामध्ये. हां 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 हो.
पडघ्यामध्ये. हा.
पडघा बोरिवली.
नाही, मला वाटतं त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय सुद्धा होम मिनिस्टर आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांचंही लक्ष त्या ठिकाणी आहे. आणि त्या ठिकाणी आपण अनेक वेळा बघितलेलं आहे की खरं आहे, त्या ठिकाणी काही अशी लोकं आहेत अनवॉन्टेड की त्या ठिकाणी राहत आहेत, त्यांच्याकडून अशा काहीतरी अतिरेकी कारवायाचा सुद्धा संशय आहे आणि अनेक वेळा तिथे धाडी पडलेल्या आहेत. मला वाटतं पुढच्या काळामध्ये निश्चित मुख्यमंत्री महोदयांचं लक्ष त्या ठिकाणी, पोलीस प्रशासन लक्ष घालेल.
भाऊ संजय राऊत असे म्हणतात की बडगुजर म्हणजे नाशिकची शिवसेना नाही असंही त्यांनी म्हटलंय, कारण आमची शिवसेना मोठी आहे तिथली.
आता बघा, बडगुजर म्हणजे शिवसेना नाही, आतापर्यंत बडगुजरांना फोन करत होते. आता ज्या वेळेला पंचेचाळीस आमदार सोडून गेले त्यावेळेला हे म्हणजे काय शिवसेना आहे का, ज्यांना जायचं ते जा, ह्या एका स्टेटमेंटमुळे सगळे शिवसेनेचे आमदार निघून गेले.
त्यावेळेला पंचेचाळीस लोक ज्यावेळेला फुटलेत, आमदार फुटले, त्यावेळेला त्यांनी काय, ज्यांना जायचं त्यांनी जावं, इथे थांबू नका, तुमचा निर्णय तुम्ही घ्या, हे सांगणारे राऊतच होते. आणि म्हणून सगळे आमदार निघून गेलेत. त्यांच्या या अशा बेताल वागण्यामुळे या ठिकाणी ही सगळी परिस्थिती उद्भवते आहे.
जी
आणि ते माझ्यावर जे आरोप करता आहेत, <clears throat> तुम्ही जे विचारताय तर माझ्यावर जे आरोप करतायत कोण तो अभिषेक,
हा अभिषेक
कौल.
खरंच तो माझ्या कुठे आस्थापनेवर नाही, माझ्या ऑफिसमध्ये कधी येत नाही. पूर्वीच्याकडे तो, त्यानंतर माझं सरकार बदलल्यावर ते खातं माझ्याकडे आल्यावर मी त्याला सांगितलं की बाबा तुझं तर इथे काम नाही, तुझं इथे कामच नाही माझ्याकडे. त्यामुळे त्याचं येणं जाणं माझ्या ऑफिसला नाही, कार्यालयात नाही, कधी भेट नाही. पण आता कोणी इथे का आमच्या नावावर मागे कोण काय बोलतं, कोण काय करतं, अनेक लोक आहेत, अनेक लोक आहेत की मंत्र्यांची नावं सांगून फोन करून कुठेतरी मग कोणाला तरी इथे आणून अनेक लोक नोकऱ्याचं आमिष सुद्धा दाखवतात, नोकरी देतो. माझ्याकडे अनेक लोक आलेत की भाऊ तुमचं नाव सांगितलं, असं झालं, मी त्यांना पोलिसांकडे दिलं, मी त्यांना काही ठिकाणी काही वेळेला त्यांना समोर उभं राहून त्यांचे पैसे परत द्यायला लावलेत. असे कारवाई करणारे लोक आहेत आणि सगळ्यात सगळ्याच ठिकाणी आहेत. आता मी यांच्याबद्दल बोलणार नाही, पण सगळ्याच ठिकाणी काम होत असतं.
पण नेमका कोण अभिषेक कौल आहे कोण?
हा जळगावचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे हे मला माहीत आहे, मला माहीत नाही, मी असं म्हणणार नाही. हा पूर्वीच्या मंत्र्यांकडे त्या ठिकाणी आस्थापनेवर होता आणि आता हे मला म्हणतात की त्याला फोन केल्याशिवाय सही होत नाही आणि तीन साडेतीनशे फाईल या ठिकाणी अजून या ठिकाणी पेंडिंग आहेत. मला त्यांनाच आव्हान करायचं आहे, तुम्ही आपण स्वतः जाऊन बघा की माझ्या कार्यालयामध्ये फाईल होते का, ते ऑनलाईन आहे, त्याच्यामध्ये मी कागद फाडून टाकला, लगेच काही टाकून दिला असं होणार आहे का? तुम्ही जाऊन बघा माझ्याकडे किती फाईल पेंडिंग आहे. मी आता माहिती घेतली, पंधरा सोळा फाईल माझ्याकडे पेंडिंग आहेत. त्यातल्या या चार पाच दिवसात झालेल्या चौदा पंधरा फाईल आहेत. एकच फक्त फायर ब्रिगेडला पैसे द्यायचे की नाही ऑफिस बांधायला, त्यांचं ते गोडाऊन बांधायला किंवा त्यांचं वर्कशॉप बांधायला, त्या संदर्भात आमच्याकडे आमच्या माझ्या खात्यामध्ये हा विषय घ्यायचा का नाही या विषयावर चर्चा म्हणून मी त्या फाईलवर लिहिलेला आहे. बाकी सगळ्या फाईल माझ्या एकही फाईल त्यांनी मला या खात्यामध्ये मला दाखवावी.
भाऊ, मुंबई महापालिका आणि ठाणे महापालिकेचं एक समीकरण ठरल्याची माहिती समोर येते आहे. मुंबईमध्ये भाजप मोठा भाऊ असेल, शिंदेची शिवसेना जी आहे ते छोटा भाऊ असेल, तर ठाण्यामध्ये शिंदेची शिवसेना जी आहे ती मोठ्या भाऊच्या भूमिकेत असेल, असं एक समीकरण ठरलंय अशी माहिती समोर.
आता तुमच्याकडून जी बातमी मी बघतोय म्हणजे आता आमच्यामध्ये काय वरिष्ठांमध्ये कुठे मोठा भाऊ, छोटा भाऊ, मधला भाऊ काय तर मला तर काही माहिती नाही, पण माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आहेत, दोन्ही ते सगळे पक्षाचे सर्वसर्व आहेत, ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि मग ते सगळे आमची भाऊबंदकी ठरेल.
भाऊ, एक सर्वे समोर आलाय, अशी सध्या चर्चा आहे की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येतील. मात्र भाजपचा एक सर्वे आहे, जर उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले तर त्याचा जास्त फायदा भाजपलाच होणार आहे, असा सर्वे आहे.
भाजपवर कुठलाही परिणाम होणार नाही, भाजपच्या जागा अधिक.
भाजपचा कुठलाही परिणाम होणार नाही.
तुम्हाला सांगू का, मला त्या त्यांच्या युतीबद्दल त्यांच्या एकत्रबद्दल मला काही ते टिप्पणी करायची नाही, पण भाजप सुद्धा आता एवढा सक्षम आहे, महायुती आता एवढी सक्षम आहे की आम्ही स्वबळावर ऐतिहासिक निर्णय म्हणजे जसा विधानसभेमध्ये एक इतिहास घडवला की इतक्या मोठ्या संख्येमध्ये एकशे सदतीस अडतीस जागा भाजपच्या या ठिकाणी आल्यात. आम्ही तिन्ही मिळून तर मग तर आजपर्यंतचा उच्चांकच झालेला आहे. तसाच उच्चांक, तसाच इतिहास त्यावेळेला महापालिकेमध्ये आणि नुसत्या मुंबईत नाही, मग तुम्ही मुंबई घ्या, पिंपरी चिंचवड घ्या, पुणे घ्या, नाशिक घ्या, नागपूर घ्या, सगळ्या ठिकाणी या ठिकाणी होणार आहे. मला वाटतं संजय राऊत तुम्ही अशी सगळी शक्ती वाया घालवण्यापेक्षा पक्ष संघटनेकडे लक्ष द्या. कोणती महापालिका आणतात तेही सांगा. फक्त बस पैशाच्या बळावर, ईडीच्या भरोश्यावर, पैशाच्या बळावर असं होत नसतं कधी, असं कधी होत नसतं. तुमच्याकडे सरकार होतं अडीच वर्ष, मग आम्ही तर सगळे रडत बसलो का? आम्ही आणल्या ना एकशे सदतीस जागा भाजपने निवडून. आम्ही रडत नाही बसलो की तुमच्याकडे सरकार आहे, तुम्ही माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला, देवदजीच्या फाईल काढत बसले, मला त्या ठिकाणी मोकामध्ये टाकलं, मला बेल मिळाली म्हणून मी बाहेर आहे. आम्ही रडत नाही बसलो. आम्ही म्हटलं तुम्हाला की आम्हाला माफ करा का आम्हाला तुमच्या पक्षात घ्या. हे तुमच्या सगळ्या कल्पनिक गोष्टी आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या वायफट बडबड करण्यापेक्षा पक्ष संघटनेकडे लक्ष द्या.
सर, तुम्ही जसं म्हणालात की स्वबळावर लढण्याची तयारी देखील आहे, कारण पक्ष तेवढा सक्षम आहे, स्वबळाचा नारा होऊ शकतो.
मी महायुतीचं म्हटलं, मी महायुती एवढी सक्षम आहे की यावेळेला इतिहास घडेल. आम्ही एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी निवडून येऊन एवढ्या मोठ्या संख्येत आमचे नगरसेवक सगळ्या ठिकाणी निवडून येतात, कारण लोकांचा विश्वास हा महायुतीवर आहे, आमच्या कामांवर आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांवर आहे, माननीय शिंदे साहेब अजितदादा आहेत, त्यांचा गट आहे, त्यांच्यावर आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की यावेळेला इतिहास घडेल. सगळ्या महापालिका आम्ही एक हाती ताब्यात घेऊ आणि त्याचबरोबर निवडणूक म्हणजे नगरसेवक निवडण्याची संख्या जी असेल त्याचा आम्ही विक्रम करू.
ज्या प्रकारे
अरे काय?
हे लगेच होता मोदी होते लाईव्ह जाते ते पटकन.
बऱ्यापैकी लिहिते मी पण चेक करा.
बऱ्यापैकी जेवढा आहे तेवढं टाकून दे.